अरे रस्त्यावरचं डांबरही खाल्लं. मराठी माणसा, मराठी ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याचं पापही तुम्ही केलं. मुंबईची मोकळी मैदान आणि भूखंड कोणी कुणाच्या खिशात आणि घशात घातली तेही बघा. आठवा, रस्त्यावरचे काम करणाऱ्या कंपनीला, पेंग्विनचं कोणतं नाव घेतलं, ती कंपनीला दिलं. बोरिवलीच्या कपडे व्यापाऱ्याला ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम दिलं. वा रे वा, कोण आहे हा तुमचा लाडका रोमिल छेडा? मराठी मुलांनी यांच्यासाठी करायचा राडा आणि टेंडर घेणार यांचा रोमिल छेडा, असं कसं होईल? जिथे टेंडर तिथे सरेंडर, ही यांची नीती आहे. जिथे नाही कमिशन तिथे स्पीड ब्रेकर, ही यांची नीती आहे. कसं चालणार? करून दाखवल्यासारखी होर्डिंग लावली ना, आता खाऊन दाखवलं त्याची होर्डिंग पण लावून टाका. काय काय खाल्लंय ते दाखवा त्याच्यावर. हा माझा सवाल आहे. कोविडमध्ये काम केलं म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेतली घ्या, पण तुम्ही घरात होतात, आम्ही रस्त्यावर होतो. पीपी किट घालून फिरत होतो हॉस्पिटलमध्ये, सगळ्यांना दिलासा देत होतो, लोकांना भेटत होतो. तुम्ही काय करत होता? लोक मरत होती कोविडमध्ये, तुम्ही पैसे बनवत होता. यापेक्षा दुसरं काय पाप असू शकतं? आणि म्हणून पैशासाठी मुंबईच्या लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम केलं. किती किस्से वाचवायचे, जाऊ दे ते, किती किस्से वाचायला गेलो तर रात्र पुरणार नाही. आम्ही सत्तेवर येताच कोस्टलच्या कामाला गती दिली. त्यावेळेस मला आठवतंय, मी देखील देवेंद्रजींच्या सरकारमध्ये मंत्री होतो. सर्व परवानग्या आणण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं. केंद्राच्या परवानग्या राज्याच्या तर आम्ही दिल्या, पण मुंबई महापालिकेच्या परवानग्या पण 3-3 वर्ष लटकवल्या होत्या. तेव्हा काय बघितलं तुम्ही? त्याचबरोबर फंजिबल FSI देण्याचा निर्णय अगोदरचा होता, पण त्याच्यातून येणारे पैसे या अशा प्रकल्पांना लावता येतील, वापरता येतील, हे आपल्या सरकारने निर्णय घेतला. हे आमच्या सरकारने निर्णय, परवानग्या पण आणल्या, पैसे पण आणले. 20,000 25,000 कोटी फंजिबल FSI मधून निघाले. मग तुम्ही काय केलं? अरे भूमिपूजनाला देखील, साध्या भूमिपूजनाला लपून छपून केलं. ज्या मुख्यमंत्र्यांनी हे सर्व घडवून आणलं त्यांनाही बोलवण्याचं औदार्य दाखवलं नाही. हा केवढा कद्रूपणा आहे. आणि म्हणून आम्ही जाऊ देते. नरिमन पॉइंटचा माणूस बांद्र्याला 15 मिनिटात पोहोचतोय कोस्टल रोडमुळे. हा कोस्टल रोड आम्ही विरारपर्यंत नेणार आहोत. वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार.
मुंबई 40 मिनिटात विरारपर्यंत, 15 मिनिटात बांद्र्यातून नरिमन पॉइंट, गेम चेंजर प्रकल्प आहे. मुंबई ईस्टर्न फ्रीवे सुद्धा ठाण्यापर्यंत आम्ही वाढवतोय, एलिव्हेटेड करतोय. मेट्रोच्या कामाला तुम्ही दिलेली स्थगिती उठवली, मगाशी मी सांगितलं. लाखो लोक आज प्रवास करतायत. ठाणे, बोरिवली, गोरेगाव, मुलुंड, ऑरेंज गेट ते नरिमन पॉइंट असे भुयारी रस्ते, यामुळे मीरा भाईंदर ठाणे असा आउटर रिंग रोड तयार होतोय, मुंबईशी जोडला जातोय. त्यामुळे वाहतुकीवरचा ताण कमी होईल. विक्रोळी, कोपरखैरणे, महापे, दहिसर ही एक सगळी कनेक्टिव्हिटी तयार होते. MMR क्षेत्रात देखील लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळाली पाहिजे म्हणून पॉट टॅक्सीचा देखील आम्ही उपक्रम सुरू करतोय. मुंबई ते नवी मुंबई विमानतळ मेट्रोने जोडतोय. काही मिनिटात मुंबईच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोचता येईल. आम्ही अशा प्रकारचं जाळं निर्माण करतोय. मुंबईला अधिक जवळ आणतोय. आम्ही मुंबईला जोडतोय. आम्ही मुंबईला जोडणारे आहोत, तोडणारे नाही, तोडणारे नाही. त्यामुळे मुंबईतला प्रवासाचा वेळ वाचेल, खर्च वाचेल, कुटुंबाला जास्त वेळ देता येईल, त्याला आनंदी करता येईल आणि म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस येतील. याला म्हणतात विकास. प्रवासाचा त्रास घरात बसणाऱ्या, घराबाहेर पडणाऱ्यांनाच कळतो, घरात बसणाऱ्यांना तो कसा कळेल? आणि म्हणून मुंबईचं प्रदूषण कमी करण्यासाठी आतापर्यंत STP नव्हते. हे छोट्या छोट्या शहरामध्ये STP आहेत. कल्याण, डोंबिवली, ठाणे असे छोटे शहर जे बघितले तिथे STP आहेत. मुंबईसारख्या शहरात STP नाही. ते आम्ही सुरू केले. 1.5 वर्षात STPचे कामं पूर्ण होतील, प्रदूषण कमी होईल. समुद्रात काळं पाणी, प्रदूषित पाणी जात आहे, निळशार समुद्र होईल. हे आम्ही करतोय. रेसकोर्स येथे 300 एकराचा मोठा सेंट्रल पार्क उभा करतोय. मोठा ऑक्सिजन पार्क, 125 एकर जागा आम्ही महालक्ष्मी रेसकोर्स मधून घेतली आणि कोस्टल रोडचं 170 असं अंडरपास करून एकत्र जोडतोय. हे आमचं काम आहे.